नमस्कार या ठिकाणी आम्ही ग्रामीण भागामध्ये आज दिवसभर फिरत आहोत आणि पुढील सहा दिवस, दिवस सुद्धा हा कार्यक्रम असाच चालू राहील आज माझ्या पाठीमागे संपूर्ण आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की इथली गोरगरीब जनता आहे ही जनता जनार्दन माय माऊली आणि आमच्या तरुण मुलं आहेत मला एवढंच सांगावसं वाटतं विशाल परब नावाचा व्यक्ती आमदार होणं ही काळाची गरज आहे का होणं गरजेचं आहे ही जनता तुम्हाला सांगेल या मतदारसंघाचा विकास करण्याची बाजू बाजूलाच ठेवा पण इथली परिस्थिती पाहिली महिलांना हॉस्पिटल सुद्धा नाही आहे एखादी मध्ये जायचं म्हटलं तर बांबूळशिवाय परिस्थिती नाही आहे जवळपास गाडी नाही आहे अँब्युलन्स नाही अशा प्रकारे या आपण हा गाव जो आहे हा गावाच्या बाजूला गोवा आहे गोव्यामध्ये जी सिस्टीम आहे त्याच्यातला एक टक्का सिस्टीम पण आमच्याकडे नाही आहे बरोबर ना आमच्याकडे परिस्थिती गंभीर आहे आज तरुण मुलं एवढी आमची बेकार आहेत या ठिकाणी कोणताही नेता पाहत नाही पूर्वी पंधरा वर्ष एकच आमदार कायमस्वरूपी एकच आमदार आता बदल होण्याची गरज आहे हे लोक सांगतायत विशाल परब सांगत नाहीये तुम्ही लोकांना विचारा या ठिकाणची परिस्थिती बदलण्यासाठी इथली जनता ना सुसज्ज झालेली आहे सज्ज झालेली आहे वीस तारीखला या गावातनं प्रचंड मतदान होणार आहे या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा विशाल परब यांचं विशालमय वातावरण झालेलं आहे या ठिकाणी कोणी किती काही जरी दिलं काही जरी द्यायचा प्रयत्न केला तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये बदल होणारच आहे काळ्या दगडावरची रेषा आहे या ठिकाणी महिला वर्ग असतील ज्येष्ठ असतील प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये शेगडी हे चिन्ह गेलेलं आहे कारण या ठिकाणी परिस्थिती गंभीर आहे आज या ठिकाणी या गावामध्ये परिसरामध्ये येण्यासाठी वाहतुकीची सोय नाही मोबाईलला रेंज नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे बघा प्रत्येक पक्षाचे बडे बडे नेते येतात मी काय मोठा नेता आहे माझ्या स्टेजवरती कोणी नाही माझ्या स्टेजवरती सर्वसामान्य जनता आहे आता हे समजा काका आहेत बघा हे माझ्या स्टेजवरती आहे हे माझे स्टार प्रचारक आहे माझ्याकडे कोण आहे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हटलं जातं की विशाल प्रभाकर परब या नावाची सीट लागणार आहे काल दोन चॅनलवरती वरती चालू होतं की अपक्ष सीट दिसते आता अपक्ष सीट कुठली आहे ती चेक करा या ठिकाणी मतदारसंघाचा विकास करण्याचा ध्यास आणि इच्छा ही विशाल परब यांच्यामध्ये आहे इथला स्थानिक आमदार पूर्वीचे आमदार या ठिकाणी आलेच नाही आले काय किंवा आले नाही तुम्ही जनतेला विचारा आणि जनता सांगेल ते मी ऐकायला तयार आहे की ते खूप महान व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही आणि या संदर्भात मी तेवीस तारीखला जेव्हा आपला विजय महोत्सव होणार त्यावेळी जनतेत राहून मी बोलेन या विषयावरती पण आज मी त्याच्यावर कॉमेंट्स काही करणार नाही पण स्वच्छ प्रश्न आहेत काही मोठा नाही हे बिचारी गरीब जनता आहे महिला किंवा हे पुरुष यांचा पहिला प्रश्न आहे हॉस्पिटल आहे की नाही इथे हॉस्पिटल नाही आहे बाजूला गोवा आहे गोव्याला जाऊन बघावं तिथे बाजूला एक अपक्ष आमदार निवडून आला बाजूला का आला निवडून त्याने तिथे स्थानिक लोकांना हॉस्पिटल किंवा लोकांची सोय केली आहे आज या ठिकाणी मोबाईलची रेंज सुद्धा नाही आहे आणि तिसरी गोष्ट बेकारी आहे इतकी तरुण आणि तरुणी सगळी गोव्याला नोकरीला जातात त्यांच्या आई वडिलांची काय परिस्थिती होत असेल इथे नेतृत्व करत असताना वीस वीस पंचवीस वर्ष नेतृत्व केलं त्या लोकांनी काही उभं केलं नाही केलं की नाही काहीच केलं नाही त्यामुळे परिस्थिती बदलण्याची वेळ आलेली आहे तेवीस तारीखला गुलाल माझी ही जनता उडवणार या ठिकाणी या मंदिराच्या समोर मी सांगतो या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत का अश्रू आहेत हा विशाल परब आमदार होणं काळाची गरज आहे हाय की नाही बाई या सर्वांना विचारा तुम्ही परिस्थिती गंभीर आहे आज आमदार बदलला तर सर्व यंत्रणा बदलते हे सर्वांना माहिती आहे खूप झालं पंधरा वर्ष इथे आमदार कोण कौन आहे कोणालाच माहिती नाही आलेले आमदार केव्हा नाही त्यामुळे तुम्ही ही परिस्थिती पहा, आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी समजून घ्या की आमदार बदल हा करणारच आणि विशाल प्रव्याना आमदार जनता करणार आहे पक्षीय सर्व धर्मीय सर्व जातीचे